नमस्कार, खबर चोवीस तासमध्ये मी दिनेश पाचघरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपण आहोत शहापूर शहरातील खाड्या विद्यालय येथील मैदानावरती. या मैदानावरती शहापूरकरांसाठी बालाजी इव्हेंटच्या माध्यमातून शहापूर फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
शहापूरकरांसाठी तीन दिवसांमध्ये अनेक कार्यक्रमांची रेलचेल आपल्याला पाहायला मिळणार आहे. आज सुरू होणाऱ्या या आज सुरू होणाऱ्या या कार्यक्रमामध्ये खास आकर्षण गौतमी पाटील देखील असणार आहेत. इथल्या स्थानिक कलाकारांसाठी आकर्षण म्हणून नृत्य स्पर्धा, अनेक कार्यक्रम आयोजित करण्यात आले. आपण हा संपूर्ण इथला मैदान पाहतो. या मैदानावरती सर्व व्यवस्था करण्यात आलेली आहे. बैठक व्यवस्था, जे काही स्टॉल आहेत ते स्टॉल आपल्याला समोर पाहतायत की आणि आयोजकांच्या वतीने हे काम आता सुरू आहे. काही वेळातच या महोत्सवाला सुरुवात होणार आहे. संध्याकाळी हा महोत्सव सुरू होणार आहे आणि या महोत्सवाचे जे काही आयोजक आहेत बालाजी इव्हेंटचे, ते सर्व आयोजक इथं या ठिकाणी मेहनत घेत आहेत. अतिशय चांगल्या प पद्धतीने इथे व्यवस्था करण्यात आलेली आहे. महिलांसाठी खास जवळपास हजार एक महिलांसाठी बैठक व्यवस्था करण्यात आलेली आहे. अशा प्रकारे ह्या शहापूर महोत्सवाची जय्यत तयारी सुरू झालेली आहे. शहापूर बालाजी इव्हेंटचे काही सदस्य आपल्यासोबत आहेत, त्यामधील चेतन गावट आहेत. आपण त्यांच्याकडनं देखील जाणून घेतो की हा इव्हेंट कसा असणार आहे, तीन दिवशी हा शहापूर महोत्सव कसा असणार आहे. चेतनजी, मला सांगा, तीन दिवसाचं शहापूरांसाठी हे खास आकर्षण म्हणून महोत्सव ठेवला आहे, नेमकं महोत्सवामध्ये काय आकर्षण असणार आहे?
सर्वप्रथम या ठिकाणी दिनेशजी पाचघरे यांचे मी या ठिकाणी आभार मानतो की आपण या ठिकाणी आले आणि आपण शहापूर फेस्टिवलचे आपण आपल्या माध्यमातून लोकांना प्रसिद्धी कशी मिळेल त्याकरता तुम्ही या ठिकाणी आले, त्याबद्दल आम्ही सर्वप्रथम शहापूर फेस्टिवलतर्फे आपले आम्ही मनस्वी आभार मानतो. करोनाच्या पार्श्वभूमीनंतर त्याच्या अगोदर अनेक महोत्सव झाले, पण कोरोनानंतर लोकांना मनोरंजनासाठी बाहेरचे फेस्टिवलला जावं लागत होते आणि यावर्षीसुद्धा लोक डोंबिवली टिटवाळासारख्या ठिकाणी फेस्टिवलला असे गेले दोन वर्ष जात होते कोरोनानंतर. म्हणूनच आपण श्री बालाजी इव्हेंट्स तर्फे शहापूर फेस्टिवल आपण आयोजन केलेलं आहे आणि या शहापूर फेस्टिवलमध्ये आपल्या सर्वप्रथम या ठिकाणी लोकांना, लहान मुलांना बालनगरीमध्ये जत्रेमध्ये कशी मजा करता येईल, त्याचबरोबर शॉपिंग स्टॉल्स म्हणजे एकाच ठिकाणी कोणाला मा कोणाला मालवणला जायला लागतं फिश फिश थाळी खायला, तर कोणाला कोल्हापूरला जायचं लागतं मटण थाळी खायला, या गोष्टींची एकाच ठिकाणी आपण सांगड घातलेली आहे. त्याचबरोबर शॉपिंग स्टॉल्स या ठिकाणी असणार आहेत. त्याचबरोबर चार ठिकाणी शोरूममध्ये न जाता एकाच ठिकाणी तुम्हाला चार शोरूम कारचे पाहायला मिळणार आहेत. त्याचबरोबर आपल्याला विविध साईट्सवर व्हिजिट करावे लागतात फ्लॅट्स घेण्यासाठी, तर त्यासुद्धा फर्म्स या ठिकाणी रिअल इस्टेटच्या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे.
चेतनजी, खरं तर गेली अनेक दिवसांपासून चर्चा आहे शहापूर महोत्सवाची, पण त्यासोबतच गौतमी पाटील यांची, तर नेमकी गौतमी पाटील यांचा किस्सा काय?
सांगायचं खरं सांगायचं झालं तर आपल्या महोत्सवाचा प्रथम दिवस हा महानृत्य स्पर्धेने सुरुवात होणार आहे. त्या कार्यक्रमाची सुरुवात परमपूज्य सद्गुरू आलोकनाथजी महाराज आणि सर्व मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे आणि त्याच्यानंतर शहापूरमधील बासरीवादक आपले नकुलजी भेरे यांच्या बासरीवादनाने, गणेश वंदनाने आणि भक्तिमय कार्यक्रमाने आपल्या आजची शहापूर फेस्टिवलची सुरुवात होणार आहे. आणि मुख्य कार्यक्रम आजचा शहापूर फेस्टिवलचा पहिल्या दिवसाचा तो महानृत्य स्पर्धा असणार आहे. आणि या महानृत्य स्पर्धेचे आपण साठ कलाकारांचे ऑडिशन्स घेतलेले आहेत, त्याच्यातून आपण पंधरा कॉम्पिटिटर्स निवडलेले आहेत आणि त्याच्या त्यांचा आजचा महानृत्य स्पर्धेचा सोहळा होणार आहे. आणि या सोहळ्यादरम्यान एक नृत्याचा सोहळा असल्यामुळे त्या दरम्यान एक सुप्रसिद्ध नृत्यांगना एक सुसंस्कृत लावणी सादर करण्यास या ठिकाणी येणार आहे आणि आपण सर्वांचं मनोरंजन करणार आहे.
करोनानंतर शहापूरमध्ये या तालुक्यामध्ये कुठलेही असे मनोरंजनाचे कार्यक्रम झाले नाहीत, कारण करोनाच्या नैराश्यातनं निघाल्यानंतर एक शहापूरमध्ये तालुक्यामध्ये एक चांगला एक मनोरंजनाचा कार्यक्रम, एक खाद्यसंस्कृतीची एक जत्रा असणं खूप आवश्यक होतं. या दृष्टिकोनातनं आमचा एक तिरुपतीला गेले दहा बारा वर्षापासून जाणारा एक ग्रुप आहे. त्या ग्रुपच्या माध्यमातून आम्ही बालाजी इव्हेंट आणि सांगायचं तात्पर्य असं का सर्व याच्यामध्ये तरुण वर्ग आहे, एक दहा बारा जणांनी मिळून ही संकल्पना आणली की आपल्याला असा असा कार्यक्रम करायचा आहे. या दृष्टिकोनातनं आज एकोणीस तारखेपासून तर एकवीस तारखेपर्यंत या आपल्या खाडे विद्यालयाच्या मागील पटांगणावरती शहापूर फेस्टिवलचं आयोजन केलेलं आहे. आज एकोणीस, उद्या वीस आणि परवा एकवीस, तीन दिवस कार्यक्रम आहे शहापूर फेस्टिवलचा. आज संध्याकाळी साडेपाच वाजता त्याचं ओपनिंग आहे. आज या ठिकाणी मुलांची डान्स कॉम्पिटिशन आणि गणेश वंदना, गणेश वंदनेने या कार्यक्रमाची सुरुवात आहे. उद्या या ठिकाणी एक चांगल्या प्रकारचा होम मिनिस्टरसारखा कार्यक्रम आहे. त्यानंतर एक मेकअपचा कार्यक्रम आहे, त्याच्यामध्ये युवतींना युवतींना मेकअप या ठिकाणी लाईव्ह होणार आहे आणि त्यामध्ये अतिशय चांगला प्रतिसाद आहे, त्यांना देखील बक्षीस या ठिकाणी दिलं जाणार आहे. त्याचबरोबर रात्री दोन हजार चोवीस हे आपल्या नवीन सालाचा या ठिकाणी मराठी, अहिराणी आणि कोळी गीतांचा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमामध्ये एक चांगल्या गाण्यांची, चांगले गायक या ठिकाणी, एक सोळा गायक या ठिकाणी बोलवलेले आहेत, त्यांच्या माध्यमातून इथे एक चांगलं सादरीकरण होणार आहे. परवा याच ठिकाणी याच व्यासपीठावरती एक आपले शहापूरचे उमेश भेरे जे नाटककार आहेत त्यांचं एक चांगलं नाटक मुव्हिंग सॉन्ग या ठिकाणी त्याचं दोन अंकी या ठिकाणी सादरीकरण आहे. त्यानंतर लगेचच या या ठिकाणी एक मराठी पाऊल पडते पुढे हे उदय साटमचा एक चांगला एक चार चार हजार तिसावा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. आणि त्यानंतर रात्री परवा जी आपली अयोध्येमध्ये रामाच्या मूर्तीची, प्रभू रामचंद्राच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे, त्याचा एक चांगला एक योग आहे आणि त्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा बावीसला होते, म्हणून एकवीसला आदल्या दिवशी त्याचा एक मोठा जल्लोषाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये लाईट, साऊंड आणि आत आतिषबाजी हा मोठा कार्यक्रम या ठिकाणी आहे. यामध्ये रामाचा जयघोष आहे आणि लाईव्ह कन्सर्ट म्हणतात त्या पद्धतीचा कार्यक्रम आहे. साटम बंधूचा अतिशय सुंदर याच्यामध्ये सादरीकरण आहे आणि या कार्यक्रमामध्ये प्रभू रामचंद्र जसे काही शहापुरात अवतरले अशा पद्धतीचं या ठिकाणी ते कार्यक्रम होणार आहे. मी सर्वांना नम्रपणे विनंती करतो की येथे अतिशय चांगलं नियोजन आहे. आजचे देखील कार्यक्रम आहे, पण आजच्या कार्यक्रमामध्ये संध्याकाळी जो गौतमी पाटीलचा कार्यक्रम होणार आहे आणि जे मुलांचं डान्स कॉम्पिटिशन होणार आहे त्यासाठी आम्ही खास महिलांची पुढे बसण्याची व्यवस्था केलेली आहे. तर मी महिला भगिनींना या माध्यमातून विनंती करतो की आपण वेळेवर या ठिकाणी या. साडेपाचला या ठिकाणी उद्घाटन आहे आणि लगेचच कार्यक्रमांची सुरुवात होणार आहे. आणि हे तीन दिवस जी शहापूरला आम्ही जी ही जी चांगली पर्वणी दिलेली आहे यामध्ये एक चांगली खाद्यसंस्कृती आहे. महिला भगिनींना काही खरेदी करायचं असेल तर चांगले खरेदीचे शॉप आहेत. त्यानंतर मुलांच्यासाठी ही पाठीमागच्या बाजूला बालनगरी आहे. असे कार्यक्रम या ठिकाणी घेतले जात आहेत आणि एक मनोरंजनाचे देखील कार्यक्रम होत आहेत. तर मी सर्व शहापूरकरांना नम्रतेची विनंती करतो की आपण या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा. या कार्यक्रमासाठी जी जी काळजी घ्यावा घ्यावी लागते ती सर्व काळजी या ठिकाणी घेतलेली आहे. सर्व काही व्यवस्था या ठिकाणी ॲम्ब्युलन्सपासून तर फायर ब्रिगेडपासून सर्व व्यवस्था या ठिकाणी ठेवलेली आहे. आणि पोलीस प्रशासनाचं देखील खूप चांगलं सहकार्य आहे. नगरपंचायत शहापूरचं देखील सहकार्य आहे. काही मान्यवर मंडळींचं देखील या ठिकाणी चांगलं प्रकारचे सहकार्य आहे आणि त्यामुळे हा कार्यक्रम या ठिकाणी अतिशय जल्लोषात आणि उत्साहात साजरा होत आहे.
अ, आपण सांगितलं, परंतु अ, हे सगळं होत असताना शहापूरकरांना ही मेजवानी मिळत असताना बालाजी इव्हेंट बद्दल काय सांगाल?
बालाजी इव्हेंट म्हणजे असं आहे का एक आमचा दहा पंधरा जणांचा ग्रुप आहे जे आम्ही गेल्या दहा बारा वर्षापासून सातत्याने तिरुपती बालाजीच्या दर्शनाला जात असतो. त्यामुळे ह्या ग्रुपच्या माध्यमातून हा कार्यक्रम होतोय आणि भगवान बालाजीवर आमची श्रद्धा असल्यामुळे हे भगवान बालाजीचं नाव देऊन हे बालाजी इव्हेंट्स ही आमची एक ओळख या ठिकाणी आम्ही निर्माण करून दिलेली आहे की कार्यक्रमाचं आयोजन कशा पद्धतीमध्ये होतं ही जबाबदारी आम्ही घेत असताना प्रत्येकाने ही जबाबदारी विभागून घेतलेली आहे. त्यामुळे या कार्यक्रमाचं नियोजन आम्ही एक चांगल्या पद्धतीने करू शकलो. एक पंधरा जणांच्या संचामध्ये ही कार्यक्रमाचं आम्ही नियोजन केलेलं आहे. प्रत्येकाने प्रत्येकाची कामं वाटून घेतलेली आहेत. त्या पद्धतीने हा कार्यक्रम आज होत आहे. या कार्यक्रमाला आपण सर्वांनी उपस्थित राहावं ही आमच्या बालाजी इव्हेंटच्या वतीने मी आपल्याला विनंती करतोय.
नक्कीच अ, शहापूरकरांना ही चांगली मेजवानी म्हणजेच हा तीन दिवसीय शहापूर फेस्टिवल अ, अनुभवायला मिळणार आहे. आपण सर्वांनी जरूर या फेस्टिवलमध्ये येऊन सहभागी व्हावं.